तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल सर्वात प्रथम आमचे देशाचे नेते, देशाचे विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, त्याचबरोबर मराठवाड्याचे नेते आमचे अमित भैया देशमुख, त्याचबरोबर नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण, लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, त्याचबरोबर माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, एकनाथराव मोरे, अरविंदराव नळगे साहेब, त्याचबरोबर सर्व जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, महाराष्ट्राचे पदाधिकारी या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. अत्यंत विश्वासाने त्यांनी जबाबदारी जी टाकलेली आहे काँग्रेस पक्षाची आजच्या या स्थित्यंतराच्या परिस्थितीमध्ये, आणि माझा असा प्रयत्न राहील येणाऱ्या काळामध्ये भविष्या भविष्यामध्ये की सर्व काँग्रेस पक्षाचे जुने, तरुण, सर्व सेल, सर्व जाती, सर्व धर्मांना सोबत घेऊन काँग्रेस पक्ष कशा पद्धतीने वाढवता येईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मग कंधार नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, याच्यामध्ये जास्तीत जास्त काँग्रेस पक्षाला अधिकचं यश कशा प्रकारचे मिळवता येईल या बाबतीत माझा निश्चितच असा प्रयत्न राहील. आणि तालुका कार्यकारिणीच्या बाबतीत नव्याने कार्यकारिणी आता लवकरात लवकर आम्ही सर्वजण बसून आमचे सर्वांशी चर्चा करून सर्व समाजाला, सर्व सर्वांना सर्वसमावेशक अशी अशी कार्यकारिणी लवकरात लवकर कार्यकारिणी पण जाहीर करण्यात येईल. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतात राजकीय स्थित्यंतर फार मोठ्या प्रमाणावर, ज्याला होलसेलमध्ये म्हणता येईल अशा पद्धतीनं चालू आहे. भाजपमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, अजित पवार गट याच्यामध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. ठीक आहे, पण परिस्थिती अशी आहे, असे प्रसंग याच्या अगोदरही काँग्रेस पक्षावर आले, देशावरही आले, पण आज आपण पाहत आहोत अठराशे पंच्याऐंशीला स्थापन झालेला हा पक्ष शंभर दीडशे वर्षाचा इतिहास असलेला हा काँग्रेस पक्ष आहे आणि महान त्यागाची, जनतेच्या विश्वासाची, सर्वसमावेक अशी अशी परंपरा या काँग्रेस पक्षाची आजपर्यंत राहिलेली आहे. त्याच्यामुळं काँग्रेसची विचारधारा आज काँग्रेस पक्षातून काही लोक जात असतील, त्याला काही जाण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, जे गेले त्यांना आमच्या शुभेच्छा आणि त्यांच्याबद्दल मला काही कुणाला बोलायचंही नाही. आज काही टीका टिप्पणी करत बसायचा वेळ नाही, ज्याचं ज्याचं त्याला स्वातंत्र्य आहे, जे ते आपल्या मनानं स्व अधिकार निर्णय घेऊ शकतात. पण येणारा काळ आपण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं, देशामध्ये काय घडलं मा आपण पाहिलं, पण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनी या मतदारांनी सर्वांनी कौल दिला. त्याच्यानंतर जे काही घटना घडल्या, या सरकारने बऱ्याच काही योजना आणल्या, लाडके बहीण असेल, त्याच्यानंतर शेतकरी सन्मान, अशा काही योजना आणल्या. आणि आमचा तर स्पष्ट आरोप होता काँग्रेस पक्षाचा की हे ई व्ही एममध्ये मॅनेजमेंटचा ह्याच्यापैकी हा सुद्धा एक प्रकार आहे. म्हणून ठीक आहे, विधानसभेला बहुमत कमी मिळालं असेल, पण ह्याच्यामुळं काही पक्ष संपला किंवा पक्षाची विचारधारा संपली असा कुठलाही विषय नाही. काँग्रेस पक्ष हा कधी संपला नाही, संपणार पण नाही. आजपर्यंत आपण खूप नेते पाहिले, पुढारी पाहिले, आले गेले, येणारे येतच राहतात, जाणारे जातच राहतात आणि कुणी गेला म्हणून पक्ष संपत नसतो. त्याच्यामुळं मला एक सांगायचं आहे, नेते गेले, कार्यकर्ते जरी गेले, आम जनता ही काँग्रेससोबत आहे, काँग्रेसच्या विचारधारेसोबत आहे आणि येणाऱ्या भविष्यात निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच घवघवीत असं यश काँग्रेस पक्षाच्या बाजूने मिळेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. बस, आपल्या सर्वांचे आभार. विचार काय विचार
साहेब, तुम्ही काँग्रेस पक्षाच्या विविध प- पदावर तुम्ही पक्षाचं काम केलं.
हो,
आता नवीन जबाबदारी म्हणून तुम्हाला कंधार तालुक्याचं तालुका अध्यक्षपद देण्यात आले.
बरोबर.
काय आव्हान वाटतं येणाऱ्या काळात?
नाही, आव्हान आता आव्हान एकच आहे. आता जे चाललेत त्यांना तर आपण रोखू शकत नाही. जे आमच्या विचाराचे आहेत त्यांना निश्चितच आणखी कोणी जाणार असतील तर आम्ही आम्ही सर्वजण मिळून त्यांना
संघटन.
थांबवण्याचा प्रयत्न करू. त्याच्याहीपेक्षा आता येणाऱ्या काळामध्ये आव्हान म्हणण्यापेक्षाही काँग्रेस पक्षाच्या विचाराने आम्ही सर्वजण मिळून कंधारची नगरपालिका, इथली पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व ताकदीनिशी सर्व ठिकाणी उमेदवार देऊन आम्ही लढवण्याचा संकल्प केला आहे आणि ते भवि तडीस नेऊ अशा प्रकारचा मला आत्मविश्वास आहे.
भोसीकर साहेब, नांदेड जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचं राजकारण पाहता, जे तुम्ही आता बोललात, आउटगोईंग खूप होते, काँग्रेस पक्षातले होते आणि तिकडे इन्कम त्यामुळे चोवीस तारखेला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या भागाचं तुम्ही आज तालुका अध्यक्ष म्हणून प्रतिनिधित्व काँग्रेस करणार आहे, तिथं माजी मुख्यमंत्री तथा भाजपाचे राज्यसभेचे खासदार यांची सभा होती आणि तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, तर काही चिंता आहे का या सभेमध्ये?
हो, बरोबर. हो, बरोबर.